सर्वप्रथमतः परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना आपण अवस्थेवर भारत भाग्यविधाता परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महात्मा ज्योतिराव फुले, छत्रपती शाहू महाराज, तथागत गौतम बुद्ध यांच्या विचारांना सविनय माझा प्रेमपूर्वक आदरांजली वाहतो. मला हा पुरस्कार दिला त्या महामाता रमाबाई भीमराव आंबेडकर राष्ट्रीय स्मारक आणि त्यांचे त्या कार्यक्रमाचे अध्यक्ष प्रमोद आडकर साहेब, त्याचबरोबर कार्याध्यक्ष रमाई महोत्सवाचे सचिन इटकर साहेब आणि ज्यांच्या हस्ते हा पुरस्कार भेटला ते डॉक्टर सुधाकर आव्हाड साहेब. आणि वैशाली वैशालीताई चांदणेविषयी तर आपण आता आता ऐकलंच, भारी बहुजन महासंघाचे पुणे शहराचे माजी शहराध्यक्ष आहेत. त्यांचंही मी माझ्या कॉलेज जीवनापासून खूप खूप त्यामुळे त्यांच्याकडनं मला प्रेरणा मिळालेली आहे. त्यानंतर समोर फिरोज मुल्ला आहेत आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे म्हणजे विठ्ठलदादा गायकवाड, त्यांच्याकडनं सुद्धा मी माझ्या कॉलेज जीवनामधून त्यांच्याकडनं सुद्धा मी खूप शिक्षण घेतलेलं आहे. आज विषय असा आहे की मला हा पुरस्कारासाठी ते निवडण्याचं कारण मला लक्षात आलं, कारण की मी कुठल्या पुरस्कारासाठी आतापर्यंत काम केलेलंच नाही की कुठला पुरस्कार मिळावा. हा, पण एक आहे की आपली सामाजिक जबाबदारी आहे. समाजामध्ये बाबासाहेब म्हटलंय शिका, संघटित व्हा, संघर्ष करा, पण शिक्षण घेणं, संघटित होणं, संघर्ष करणं ह्या सगळ्या तिन्ही प्रक्रिया होताना आतमध्ये कुठेतरी जाणीव निर्माण निर्माण पण झाली पाहिजे की मी ज्या ठिकाणी राहतोय त्या ठिकाणाहून त्या समाजाला उन्नत अवस्थेला घेऊन जाण्यासाठी आपले काहीतरी सक्रिय हातभार असला पाहिजे, कार्यभार असला पाहिजे. ही चेतना सतत कॉलेज जीवनापासून आणि विशेष म्हणजे माझ्या आईने जेव्हा मी लहान होतो त्यावेळी चैत्यभूमीला नेणं, नागपूरच्या दीक्षाभूमीला नेणं, तिथून जे बालसंस्कार आले त्यावेळी आवड निर्माण होत गेली. त्यामुळं बाबासाहेबांच्या मध्ये खर्च करतानाही कधी काय वाटत नाही. कुठला होर्डिंग लावणं, बॅनर लावणं किंवा कुणाला जयंतीच्या निमित्ताने मदत करणं कधीच वाटत नाही. का देणं लागतं समाजाचं. आपण जे काही कमवतोय बाबासाहेबांच्या पुण्याईमुळं आणि महामाता रमाईच्या पुण्याईमुळं. त्यांनी जर प्रचंड एवढा जे आपण त्यांच्या त्यागांची एक टक्क्याची पण बरोबरी करू शकत नाही, इतका प्रचंड आणि निसीम त्याग आहे. पण काय झाले की काही वर्षापूर्वी, जे मला वाटतं दोन हजार एकोणीसशे म्हणजे दोन हजार सालीच कदाचित रमाई घरकुल योजना आली असेल आणि आज पंचवीस वर्ष व्हायला लागले. रमाई घरकुल योजनेची काय पद्धत आणि काय शासनाने अवहेलना केली हे तुम्ही जर त्याच्यावर थोडं चिंतन केलं तर लक्षात येईल. रमाई घरकुलच्या माध्यमातून आज पण दोन दोन सव्वा दोन दोन लाख रुपये जास्तीत जास्त मिळतात शासनाकडून. माझं असं मत आहे हे तीन ते चार पटीमध्ये हे अनुदान बौद्ध समाजाला मिळालं पाहिजे. जेणेकरून तुम्ही खरंच रमाईचा जर सन्मान करू इच्छित आहे तर प्रत्येक लाभार्थ्याला एक सात ते आठ लाख रुपये तरी निदान मिळाले पाहिजे. रमाई त्यागमूर्ती आहे हे खरे, पण रमाई त्यागमूर्ती असल्यामुळे या भारताचं भाग्यविधान बाबासाहेब करू शकते हे महाराष्ट्र शासनाला समजून द्यावं लागतं. त्यासाठी सुद्धा माझी प्रयत्न चाललेत महाराष्ट्र शासनाकडे. काय काय ठिकाणी माझ्या महाराष्ट्र शासनामध्ये अभ्यास करूनच बोलावं लागेल ना. आपण काय आमदार नाही, नगरसेवक नाही, काहीच नाही, पण आपला अभ्यास तर बोलला पाहिजे. वकील मंडळी आहे, अभ्यासाच्या माध्यमातूनच आपण सोडू शकतो. अभ्यास बाबासाहेब म्हणूनच म्हणाले की अभ्यास करा, चिंतन करा, चिंतनातून जे अर्क तयार होईल ते सोन्यासारखं चमकेल. त्यामुळं तुम्ही अभ्यासच केला पाहिजे. शासनाचे वेगवेगळे धोरणं आहेत, धोरणं सातत्याने बदलतात, पण त्या धोरणावरती तुम्ही जर अभ्यास करताल तर छत्रपती शिवाजी महाराजांची तलवार या अभ्यासाच्या रूपाने आपण त्यांच्यावर टाकू शकतो. मला खूप जवळून अनुभव आला आहे, महाराष्ट्राचे चीफ सेक्रेटरी असो किंवा महाराष्ट्राचे मुख्यमंत्र्यांचे पी एस असो, हे सगळे वेळ काढतात. आपलं काम लोक नाही करणारे लोक आपलं काम लोक करणार नाही. त्यांच्या ते तो त्यांचा अंगी गुण झाले त्यांचा, आणि ते अंगी गुण देण्यासाठी बाबासाहेबांचं संविधान खूप थोर आहे. अभ्यास करायचा आणि चढाई करायची, बस हेच उत्तर आहे. मंत्रालय काहीच नाहीये, काहीच नाही. फक्त आपला एक एक कार्यकर्ता कसा अभ्यासू पाहिजे. जरा अभ्यास असेल, बघा लक्षात घ्या, आर्टिकल सेहेचाळीस तुम्हाला माहिती आहे, त्याच्यामध्ये भारतीय संविधानाने, आवड साहेब तुम्हाला माहित असेल, भारतीय संविधानाने राज्य शासनाला निर्देश दिलेले आहेत की तुम्ही ह्या S C S T S C S T घटकांसाठी विशेष योजना राबवा आणि प्रामाणिकपणे राबवा. प्रामाणिकपणे राबवत नाहीये, फक्त हा काय म्हणू आपण त्यांना ढकोसला म्हणता येईल त्याला आपल्याला. फक्त आम्ही करतोय, हा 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 करतोय करतोय, आणि खालचे क्लास वन अधिकारी असतील, I S अधिकारी असेल, हा हा करतोय करतोय. हा आम्हाला फक्त पॉलिसी दिली आहे, पण एक्झिक्युशन कोण करते? अधिकारी करतात. पण त्याच्यामध्ये पण अजून चिरीमिरी चालूच असते खाली. ह्या सगळ्या गोष्टीला पायबंद घालावं लागत. त्याच्या पुढं म्हणजे आमच्या आमच्या संघटनेच्या माध्यमातून, रिपब्लिकन छावा संघटनेच्या माध्यमातून असेल, भारतीय संविधान जनजागृती मोर्चा गेल्या तीन चार वर्षापासून आम्ही काम करतोय, त्याच्यामध्ये संविधान दिनाचं औचित्य साधून जास्तीत जास्त लोकांना अवेअरनेस आणण्याचा प्रयत्न करतो. भारतीय संविधानामध्ये मूलभूत तत्व दिलेले आहेत, हे मूलभूत तत्वांना जर तुम्ही समजून जर घेतलात तर कदाचित मला कुणासमोर कुठल्या पुढाऱ्याच्या मागे जायची गरज नाही. सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा सांगतो.
तुम्ही तुमचे स्वतःचे अंतर्दीप भव होतात. इतकी ताकद त्या भारतीय संविधानाच्या सगळ्या आर्टिकलच्या सगळ्या आर्टिकल्समध्ये दिलेली आहे. आपण ध्येय धोरणं वाचले पाहिजे. भारतीय संविधानाने राज्य शासनाला तसे निर्देश दिलेले आहेत, त्या निर्देशाप्रमाणे आपण लक्षात घेतलं पाहिजे की बाबा मला काय काय करायचंय, कोणत्या धोरणावरती काम करायचंय. आता रमाई ही महिला बाल कल्याणमध्ये प्रामुख्याने घेतली पाहिजे. ज्या माझी कोणती ती योजना, ती लाडकी बहीण योजना आली, लाडकी बहीण आली, माझी लाडकी रमाई पण आणा ना, लाडकी रमाई योजना पण आली पाहिजे. आणि लाडकी रमाईच्या योजनेच्या माध्यमातून तुम्ही जे आठ लाख रुपयाचं पॅकेज द्या ना आम्हाला सगळ्यांना. हं? आणि रमाई हा भेदभाव करू नका, फक्त एस सी समाजासाठी रमाई नाही, समस्त त्या भारतवर्षामधील ज्या ज्या लोकांनी भारतीय संविधानाच्या हक्कांचा, मूलभूत अधिकारांचा लाभ घेतलाय ते सगळे ते सगळे लोक रमाईच्या पुण्याचे लाभार्थी आहेत. हे सगळ्यांना समजावून सांगावं लागेल. यापुढे मला इथं आयोजकांनी संधी दिली, हा पुरस्कार दिला. विठ्ठल दादा, माझी जबाबदारी वाढली. याच्या पुढे मला जास्तीत जास्त प्रामाणिकपणे काम करण्यासाठी तुमच्या पुरस्काराचे खूप खूप मोठं पाठबळ मिळालं आहे असं मी या ठिकाणी मानतो. आणि मला तुम्ही सगळ्यांनी संधी दिली, या पुरस्कारासाठी निवड केली, त्याबद्दल धन्यवाद व्यक्त करतो. जय भीम, जय भारत.